यांचा राज्याभिषेकही झाला होता.
गोव्यात सुरू असलेल्या छप्पन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीचा आज समारोप होणार आहे. अ युजफुल घोस्ट या थाई चित्रपटाच्या प्रदर्शनानंतर महोत्सवाची सांगता होणार आहे. प्रतिष्ठित अशा सुवर्णमयूर पुरस्कारासह इतर पुरस्कारांचं आज वितरण होणार. विख्यात अभिनेते आमिर खान यांनी काल Narratives – सामाजिक परिवर्तनाचे शिल्पकार या विषयावर आपले विचार मांडले. सितारे जमी पर या चित्रपटाच्या वेळचे अनुभव त्यांनी वर्णन केले. या दिव्यांग व्यक्तिरेखांबद्दल कणं आणि हळहळ वाटण्यापेक्षा ती पात्र कटाक्षानं चैतन्यमयी पद्धतीनं रंगवण्यात आल्याचं ते म्हणाले. चित्रपटात लेखकाचं आणि कथानकाचं महत्त्व उलगडून सांगताना लेखकांना पहिलं श्रेय दिलं पाहिजे अशी गरज त्यांनी व्यक्त केली. गोंधळ या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक संतोष डावखर आणि अभिनेते किशोर कदम यांनी काल इफ्फीमध्ये गोंधळ चित्रपटाची कथा आणि त्याची निर्मिती याविषयी संवाद साधत लोककलांचं महत्त्व उलगडून सांगितलं. या चित्रपटातून सांस्कृतिक ठेवा जतन करण्याचा प्रयत्न केला असल्याचं किशोर कदम यांनी म्हटलं आहे. संतोष डावखर यांनी प्रेक्षकांच्या बदलत्या अभिरुचीविषयी मत व्यक्त करत मराठी सिनेमाचा दर्जा वाढवण्याची गरज बोलून दाखवली. प्रसार.